नमस्कार मित्रांनो मित्रांनो छोट्या पडद्यावरील lakhat ek amcha dada ही मालिका सर्वाधिक लोकप्रिय असणाऱ्या मालिकांपैकी एक आहे. ही मालिका गेल्या वर्षी आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी सुरू झाली. अगदी अल्पावधीतच मालिका प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनली. दरम्यान या मालिकेत लागिरं झालं जी फेम अभिनेता नितीश चव्हाण सूर्यादादाच्या भूमिकेत पाहायला मिळतोय, तर अभिनेत्री disha pardeshi हिने तुळजाचं पात्र साकारलं आहे. ही मालिका सुरू झाल्यापासून मालिकेसह त्यातील पात्रांना प्रेक्षकांनी प्रचंड प्रेम दिलं. परंतु अलीकडेच मालिकेत तुळजाची भूमिका साकारणाऱ्या disha pardeshi मालिका सोडल्याचं वृत्त समोर आलं होतं. त्यामुळे चाहते नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. आता यावर अभिनेत्रीने स्पष्टीकरण दिलं आहे. disha pardeshi मालिकेला निरोप देत आहे. दिशाऐवजी आता मालिकेत नवीन तुळजा पाहायला मिळणार आहे. नुकतीच disha pardeshi सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत मालिका सोडण्याचं कारणही सांगितलं आहे. दिशाने शेअर केलेल्या पोस्टमध्ये तिने लिहिलंय, बाप रसिकहो, खूप प्रेम दिलं तुम्ही. lakhat ek amcha dada ही माझ्यासाठी फक्त एक मालिका नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात हसत खेळत बागडण्याची संधीच जणू. आणि माझं काय स्वागत केलंय तुम्ही, स्वतःच्या मुलीसारखं प्रेम केलं, सुनेसारखे लाड केलेत. पुढे अभिनेत्रीने लिहिलंय, पण आता झालंय असं की एका तब्येतीच्या सुरू असलेल्या अडचणीमुळे मला ही मालिका सोडावी लागत आहे. तरी तरी एका नव्या भूमिकेत तुमचं मनोरंजन करण्यास पुन्हा सज्ज होईन अशी खात्री आहे. माझ्यासाठी प्रार्थना नक्की करा, अशी पोस्ट अभिनेत्रीने सोशल मीडियावर शेअर केली आहे.